आदिवासी भागातून जाऊन शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यात जाऊन झेंडा रोवला, तोही इंग्रजीत. प्रोफेसर डॉक्टर विजयालक्ष्मी गोनेवार यांनी इंग्रजी भाषेत लिहिलेलं tribal development in India reality and approach हे पुस्तक आदिवासी विकास क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वांसाठी मार्गदर्शक, दिशादर्शक आहे, असे प्रतिपादन हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार हेमंत पाटील यांनी केले. गोपी गोपीकिशन मंगल कार्यालय गोकुंदा येथील भूमिपुत्र तथा Indira institute of management Pune येथील असिस्टंट प्रोफेसर डॉक्टर विजयालक्ष्मी गोनेवार लिखित tribal development in India reality रे रियालिटी अँड अप्रोच ग्रंथ प्रकाशन सोहळ्याच्या अध्यक्षीय समारोप प्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार भीमराव केराम, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडच्या सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक प्रोफेसर डॉक्टर घनश्याम येळणे, माजी नगराध्यक्ष हाजी इम्रान सरदार खान, आंध्र प्रदेशच्या आदिवासी विकास विभागातील हॉर्टिकल्चरचे माजी सहाय्यक संचालक एम नारायणराव, मराठवाडा वैज्ञानिक विकास मंडळाचे माजी सदस्य डॉक्टर अशोक बेलखोडे, माजी नगराध्यक्ष व्यंकटराव माजी नगराध्यक्ष व्यंकटराव नेमानिवार, सावित्रीबाई फुले विचार मंच अध्यक्षा प्राचार्या शुभांगीताई ठमके, सुधाकर भोयर, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, आदिवासी सेवक नारायणराव सिडाम, मराठवाडा जनता विकास परिषद नांदेडचे अध्यक्ष गगनाजी नेमानिवार आदी मान्यवर यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. संजय गोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.